नाशिक ते वणी या मार्गावरील एक असं क्षेत्र ज्या ठिकाणी एका सिद्धयोगींच्या साधनेच्या तपोबलामुळे दत्त महाराजांची मूर्ती साक्षात झाली होती. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, याच निमित्त या मंदिराची संपूर्ण सफर आणि माहिती आपल्यासाठी खास घेऊन आलोय. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार, मी आत्ता आलोय नाशिक ते वणी या मार्गावर असलेल्या दिंडोरी जवळच्या दत्त महाराजांच्या आजोळी म्हणजेच करंजी या ठिकाणी.
मित्रांनो, जसं की आपल्याला या फोटोमध्ये दिसतंय तसंच जगातील एकमेव पद्मासन स्थित दत्त महाराजांची मूर्ती ही याच ठिकाणी आहे. हे या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून आत शिरताच आपल्याला एक वेगळी आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. या मंदिरात आल्यानंतर या मंदिराची शांतता कोणत्याही प्रकारे भंग पावणार नाही याची आपण प्रत्येकाने नक्कीच जबाबदारी घेऊयात. इथं आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा कचरा किंवा कुठलेही खाद्यपदार्थ इथं सांडणार नाही याची आपण काळजी घेऊया. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी ज्या सिद्धयोगींचा उल्लेख केला होता ते म्हणजे परमपूज्य श्री शिवदयाळ स्वामी महाराज. त्यांच्याच तपसामर्थ्यामुळे इथं गंगा मातेची आणि दत्त महाराजांची एक मूर्ती प्रकट झाली होती. इथं त्यांची जिवंत समाधी आहे.
या ठिकाणाला दत्त महाराजांचं आजोळ म्हणण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी कर्दम ऋषींचा आश्रम आहे आणि कर्दम ऋषी हे महाराजांचे आजोबा लागतात, त्यामुळं या ठिकाणाला दत्त महाराजांचं आजोळ असं म्हणलं जातं.
व्हिडिओ जर या ठिकाणी पॉज करून पाहिला तर तुम्हाला इथं अनुसूया मातेचं माहेर म्हणजेच हे ठिकाण असा उल्लेख सापडून येईल. इथलं वातावरण इतकं पवित्र आणि शांत आहे की तुम्हाला इथं बसल्यानंतर ध्यान करून आपलं मन शांत करण्यास मदत होईल. या ठिकाणी दत्त महाराजांच्या मंदिराबरोबरच आणखीन काही मंदिरं देखील आहेत. त्यामध्ये महादेवाचं मंदिर, विठोबाचं मंदिर आणि प्रत्यक्ष गंगा मातेचं मंदिर देखील या ठिकाणी आहे. या मंदिरातील गंगा मातेची मूर्ती ही स्वयंभू आहे. गंगा मातेच्या मंदिरानंतर आता आपण जाऊया विठुरायाच्या मंदिराकडे. या ठिकाणी विठुरायाचं एक सुंदर मंदिर आहे. या मंदिरात विठुरायाच्या बरोबर रखुमाई आणि या दोघांच्याही मागं पंढरपूरच्या मंदिराचा एक सुंदर फोटो आपल्याला पाहायला मिळतो. विठोबाबरोबरच इथं वारकरी देखील आपल्याला दिसतात, त्यामुळं या मंदिराची शोभा आणखीनच वाढून येते.
मित्रांनो, व्हिडिओ मध्येच थांबवण्याचं कारण म्हणजे आपल्या चॅनलवर सध्या दत्त दर्शनला जायचं या नावाची एक सिरीज सुरू आहे. त्या सिरीज अंतर्गत आपण चॅनलवर भारतभरातील विविध दत्तक्षेत्र आणण्याचा प्रयत्न करतोय. या सिरीजमध्ये तुम्हाला कोणकोणती दत्तस्थानं बघायला आवडतील हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. मी ती स्थानं आणण्याचा नक्की प्रयत्न करेन.
व्हिडिओमध्ये पुढे आपण पाहणार आहोत महादेवाचं मंदिर.
या ठिकाणी महादेवाची एक पिंड असलेलं आणि समोर नंदी असलेलं एक छोटेखानी मंदिर आहे, जिथं भाविक नतमस्तक होण्यासाठी येत असतात. चला आता मुख्य दत्त महाराजांच्या मंदिराकडे आपण जाऊयात. व्हिडिओमध्ये आपण आत्तापर्यंत पाहिलंच असेल, या मंदिराचा परिसर तसा भव्य आणि प्रशस्त आहे, पण हा तितकाच नीटनेटका आणि व्यवस्थित सांभाळला गेलेला आहे. मंदिराच्या या प्रवेशद्वारावर आपल्याला पुन्हा एकदा दत्त महाराजांची ही मूर्ती ही जगातील एकमेव पद्मासन स्थित आहे याचा पुन्हा एकदा उल्लेख आढळतो. चला आता मागासपासून तुम्हाला ज्याची उत्सुकता आहे त्या दत्त महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेऊयात. मंदिरात आत शिरल्यानंतर आपली नजर खेळते ती इथं असणाऱ्या दत्त महाराजांच्या जीवनावरील सर्व प्रसंगांच्या चित्रांवर. इथं महाराजांच्या बालपणापासूनचे सर्व प्रसंग चित्रात कोरलेले आहेत, ज्यामुळे आपल्याला महाराजांचं अस्तित्व इथं ठामपणे जाणवतं. यासोबतच या प्रत्येक चित्राखाली आपल्याला त्याचं वर्णन एक ते दोन ओळींमध्ये वाचायलाही मिळतं. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दत्त महाराजांच्या स्वयंभू मूर्तीचं दर्शन घेता येतंय. साधारणतः पाच ते सहा इंच आकारात असलेली ही मूर्ती परमपूज्य श्री शिवदयाळ स्वामी महाराज यांच्या साधनेच्या तपोबलामुळं या ठिकाणी प्रकट झाली आहे, असे या ठिकाणी उल्लेख आढळतात. दोन हजार पंचवीसच्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी आपल्याला या मूर्तीचं दर्शन घेऊन कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हे दर्शन इतरांबरोबरही शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे दर्शन घर बसल्या नक्की घेता येईल. या मूर्तीच्या दर्शनामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.